या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मच्छर घालवण्यासाठी घरगुती उपाय पाहिला होता. त्याच व्हिडिओखाली भरपूर कॉमेंट्स होत्या की आता उन्हाळ्यामध्ये खूप जास्त पाली झाल्या आहेत, छोटे छोटे अंडे किंवा त्यांचे पिल्ले दिसत आहेत, तर त्यांना कसं घरातून बाहेर काढावं तेही न मारतात ते सांगा. तर असाच एक घरगुती उपाय मी घेऊन आलेली आहे ज्यामुळे कायमच्या घरातून पाली निघून जातात. आणि हो, दोन उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जो उपाय तुम्हाला सोपा वाटेल त्यानुसार घरातून तुम्ही पाली घालवू शकता. घरामध्ये पाल असली की रोगराई पसरते, त्यासोबतच अंगावर पडण्याची भीती असते, अन्नपदार्थात पडून विषबाधा होण्याची भीती असते आणि बऱ्याच जणांना तर खूप जास्त किळसवाणं वाटतं, भीती वाटते, त्यामुळे त्यांना आजच घरातून घालवा. आणि यामध्ये तुम्हाला जास्त काही करायचं नाही, एकही रुपया खर्च होणार नाही, अगदी घरातीलच आपण वस्तू वापरणार आहोत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जी पद्धत सोपी वाटेल त्यानुसार घरातून पाली घालवा आणि व्हिडिओ आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर इथे आपल्याला लागणार आहेत मिरच्या. इथे आपण फक्त दोन मिरच्या वापरणार आहोत आणि मिरच्याची काही देठं आपल्याला इथे वापरायची आहेत. मोठी मिरची असेल तर अगदी तुम्ही एकच मोठी मिरची वापरली तरी चालेल. आणि हो, इथे तुम्हाला जर हिरवी मिरची वापरायची नसेल तर लाल मिरची पावडर जर असेल तर ती देखील वापरली तरी चालेल. तर इथे आपण दोन छोट्या छोट्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत आणि काही मिरच्याची देठं देखील काढलेली आहेत. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे लसणाचा पाचोळा. तर थोडासा पाचोळा आपण इथे काढणार आहोत. आणि हो, तुम्ही कांद्याचा पाचोळा जरी घेतला तरी चालेल आणि थोडासा पाचोळा असा आपण साईडला काढून ठेवूया. त्यानंतर इथे आपल्याला लागणार आहे लिंबू. लिंबू तुम्ही इथे जसा लिंबाच्या ज्या वापरलेल्या साली असतात आपण ज्या कचऱ्यामध्ये फेकून देतो त्या जरी घेतल्या तरी चालतील. इथे माझ्याकडे अर्ध लिंबू होतं, हेच मी वापरणार आहे. तुमच्याकडे जर लिंबू नसेल तर तुम्ही विनेगर वापरू शकता. इथे आपल्याला एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये साधारण एक ग्लास एवढं पाणी टाकायचं आहे आणि त्यामध्ये आपण काढून ठेवलेली मिरच्याची देठं आणि दोन अशा बारीक केलेल्या मिरच्या यामध्ये टाकणार आहोत. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून पाहत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आता यानंतर यामध्ये आपल्याला टाकायचा आहे लसणाचा पाचोळा. तर पाचोळा देखील भरपूर असा एक दोन मूठ मी घेतलेला आहे. तुम्ही लसणाचा आणि कांद्याचा दोन्ही पाचोळा देखील यामध्ये टाकू शकता, पण हे टाकणं खूप गरजेचं आहे, नक्की टाका. त्यानंतर यामध्ये आपल्याला जे आपण लिंबू घेतलेला आहे ते पिळून यामध्ये टाकायचं आहे. जसं तुम्ही लिंबाच्या साली वापरत वापरलेल्या घेत असाल तर त्या देखील यामध्ये अशाच टाकून द्या. दोन तीन तरी साली असाव्यात, कारण की रस नसतो, थोडाफार त्याचा जो वरचा भाग आहे त्याचा यामध्ये पूर्ण अर्क उतरला जातो. तर आपल्याला इथे लिंबाचा रस किंवा साली वापरायच्या आहे, तर ते पिळून मी लिंबू यामध्येच ही साल टाकणार आहे. या उपायाने पाली अगदी कायमच्या निघून जातात. फक्त हे कुठे कधी कसं वापरायचं हे देखील खूप लक्षपूर्वक बघा, अगदी स्टेप बाय स्टेप फॉलो करा तरच शंभर टक्के रिझल्ट भेटेल. तर त्यानंतर आता ही लिंबाची साल यामध्येच आपण टाकली. आपल्याला कांदा देखील लागणार आहे, पण आपण हा जो दुसरा उपाय करणार आहोत त्यामध्ये आपल्याला कांदा वापरायचा आहे. तर अर्धा कांदा मी घेतलेला आहे, तो आपण साईडला ठेवूयात. आता हे जे भांडं आहे ते आपण गॅसवरती ठेवायचं आहे थोडंसं गरम करण्यासाठी. छान आपल्याला यामध्ये एक उकळी येऊपर्यंत याला गरम करायचं आहे, कारण की यामध्ये टाकलेल्या ज्या वस्तू आहेत त्याचा पूर्ण अर्क या पाण्यामध्ये उतरू द्यायचा आहे. आणि यामध्ये अजून एक सिक्रेट इंग्रेडिएंट टाकायचा आहे, ते आपण शेवटी टाकणार आहोत, ज्याने की आपल्याला छान रिझल्ट भेटतो आणि त्यासोबतच आपल्या घरातील पूर्ण दुर्गंधी निघून जाते. आता इथे पाहू शकता हे जे लिक्विड आहे ते आपण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि यामध्ये वस्तू ज्या आहेत त्या कमी जास्त जरी झाल्या तरी काहीच हरकत नाही, फक्त या वस्तू नक्की घ्या, या व्यतिरिक्त तुम्ही कोणत्याही वस्तू वापरू शकत नाहीत. आणि त्यानंतर इथे मी याला असं छान गरम करण्यासाठी मीडियम गॅसवर ठेवलं होतं. याला उकळी आली की आता गॅस आपण बंद करणार आहोत. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, अशाच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. त्यानंतर आता आपण याला गाळून घेऊयात. हे लिक्विड तुम्ही बनवून ठेवून अगदी सहा महिने देखील याला तुम्ही वापरू शकता, रोज रोज बनवायची गरज नाही. तसं तर एका जागी वापरलं की परत वापरायची गरज पडत नाही, पण दुकानामध्ये, घराच्या बाहेर कुठे तुम्हाला जर ह्याला असं वापरायचं असेल तर वापरू शकता. तर इथे आता आपण हे लिक्विड असं काढून घेतलेलं आहे, थोडंसं थंड होऊ देऊत. आणि यामध्ये आपल्याला जे सिक्रेट इंग्रेडियंट टाकायचं होतं ते म्हणजे कापूर. इथे आपण कापूर जो आहे तो बारीक करून यामध्ये टाकलेला आहे. कापूरच्या ज्या वड्या भेटतात त्याला हाताने थोडं दाबलं की बारीक होतो आणि छान यामध्ये तो टाकायचा. आता कापूर टाकला की हे थोडंसं थंड होण्यासाठी देखील ठेवलेलं आहे, त्यामुळे तो कापूर यामध्ये छान विरघळला जातो. आता याला आपण व्यवस्थित मिक्स करून छान थोडंसं हे नॉर्मल टेम्परेचरवर आलं, थंड झालं की आपण याला एका स्प्रे बॉटलमध्ये भरून घेऊयात. तुमच्याकडे जर स्प्रे बॉटल नसेल तर तुम्ही कोणती पाण्याची बॉटल घेऊन त्याच्या झाकणाला एखाद्या टोकदार वस्तूने छिद्र पाडा, ती स्प्रे बॉटल तयार होते. किंवा एखादी सॅनिटायझरची जुनी स्प्रे बॉटल जरी वापरली तरी काहीच हरकत नाही. किंवा नसेल स्प्रे बॉटल तर हाताने जरी शिंपडलं तरी चालतं, पण काय होतं स्प्रे बॉटलने अगदी व्यवस्थित लागतं. आता याला कुठे कधी कसं वापरायचं ते बघूयात. अगदी तुम्ही याला चोवीस तासात कधीही वापरू शकता, पण याला वापरत असताना घरामध्ये असे काही पॉइंट शोधायचे ज्या ठिकाणी तुम्हाला सतत पाल दिसते किंवा घराच्या बाहेरून घरामध्ये पाल येण्याचे काही जे खिडकी दरवाजे असतात त्या जागा शोधायच्या. आपल्या टॉयलेट बाथरूममध्ये देखील पाल बऱ्याच वेळा दिसते, तर अशा ठिकाणी हा स्प्रे करायचा ज्या ठिकाणाहून पाल जी आहे ती पूर्ण गायब होते, अजिबात त्या ठिकाणी पाल येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या घराचा समोरचा जो भाग असतो किंवा जो ओपन एरिया आहे, गॅलरी आहे, त्या ठिकाणी तर हा स्प्रे जरूर करायचा, कारण की घरामध्ये आपण स्प्रे केला घरातील पाली तर जातील पण परत बाहेरच्या पाली घरामध्ये येऊ शकतात. तर त्यामुळे अशा प्रकारे आपल्या उंबरठ्यावर किंवा दरवाजावर व्यवस्थित हा स्प्रे करून घ्या, एकही पाल तुम्हाला दिसणार नाही. आणि अगदी घरामध्ये जर कुठे सध्या पाल दिसत असेल तर पालीच्या अंगावरती, तिच्या स्किनवरती हा स्प्रे करा. ते जे लिक्विड आहे पालीच्या स्किनवरती जसं लागलं तर त्यांना थोडा त्रास व्हायला लागतो. अगदी थोडी यामध्ये मिरची किंवा ज्या वस्तू आपण टाकलेल्या आहेत त्यांना त्या सहन होत नाहीत आणि त्या आपल्या घरातून पळून जातात. हे लक्षात ठेवा, पाल मरत नाही, कारण की पाल घरामध्ये मेली की परत तिला उचलून फेका हे सर्व आपलं जास्तच काम वाढतं. फक्त त्या आपल्या घरातून पळून जातात कारण की त्यांना आपल्या घरामध्ये धोका जाणवतो. घरामध्ये स्प्रे करा जेणेकरून पाल परत घरात येणार नाही. पाल दिसली तर तिच्या अंगावरती टाका, म्हणजे अगदी एका सेकंदात तुम्हाला याचा रिझल्ट बघायला भेटेल.
अवश्य करा, खूप जास्त कामी येईल आणि विशेष म्हणजे नॅचरल आहे, कोणतंही केमिकल नाही, त्यासोबतच एकही रुपया खर्च नाही. आजच हा उपाय करा आणि ट्रिक आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे आपण हा दुसरा उपाय बघणार आहोत. त्यामध्ये आपण कांदा घेतलेला आहे, अर्धा कट केलेला कांदा माझ्याकडे होता तर तोच मी वापरत आहे. तर त्याच्या आपण अशा बारीक बारीक फोडी साईडला करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला एक असं भांडं वापरायचं आहे जे की आपण दररोज वापरत नाही किंवा अगदी खराब आहे किंवा पेपरवरती देखील ही प्रोसेस तुम्ही करू शकता. तर इथे आपल्याला यामध्ये हे कांद्याच्या फोडी टाकायच्या आहेत आणि इथे आपल्याला लागणार आहे डेटॉल. डेटॉल लिक्विड इथे आपल्याला वापरायचं आहे. तुमच्याकडे जर डेटॉल लिक्विड नसेल तर तुम्ही डेटॉल साबण जे आहे त्याचं थोडंसं पाणी करा आणि ते यामध्ये टाकू शकता. पण डेटॉल लिक्विडने खूप जास्त लवकर रिझल्ट मिळतो आणि फरक पडतो. तर अगदी थोडंसं लिक्विड टाकून आता आपण याला छान असं चोळून घेऊयात. आता हा डेटॉल लावलेला कांदा घरामध्ये आपण अशा ठिकाणी ठेवायचा आहे ज्या ठिकाणी जसं तुम्हाला वाटतं की सारखं पाल दिसते किंवा आपले जे खिडकी दरवाजे असतात त्या ठिकाणी ठेवायचं, म्हणजे आपल्या घरामध्ये बाहेरून कधीच पाल येत नाही. खास करून मी किचनच्या खिडकीमध्ये नेहमी याचा वापर करते, कारण की कसं काहीतरी अन्नपदार्थ शिजत असतात, उघडे असतात, आपण तिथे नेहमी असतो, तर पालीची खूप जास्त भीती वाटते. तर अशा ठिकाणी नक्की ठेवा. किचन ओट्यावरती संध्याकाळच्या वेळी, रात्रीच्या वेळी ठेवा, जेणेकरून अजिबात पाल तिथे फिरकणार नाही. दोन्ही उपाय खूप परिणामकारक आहे. जो तुम्हाला उपाय सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही घरातून पाली घालवू शकता. अगदी टॉयलेट बाथरूमच्या ज्या खिडक्या असतात त्या ठिकाणी जरी याला ठेवलं तरी चालेल किंवा एखाद्या सुई दोऱ्याने याला दोऱ्यामध्ये घालून अडकून जरी ठेवलं तरी खूप जास्त फरक पडतो. एकही पाल त्या ठिकाणी येत नाही, त्यांना हा वास सहन होत नाही. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.